Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय आहे बंधू?
वैद्यनाथ शामराव सुरोशी.
वैद्यनाथ शामराव सुरेश.
शामराव सुरोशी.
कुठून आहेत?
मी परळी वैजनाथ इथून आलो.
आपण इथं कशासाठी उपोषणाला बसलात?
मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे की संतोष देशमुख याच्या मारेकऱ्याला, म्हणजे सजा मेन सूत्रधार असणारा धनंजय पंडितराव मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांना मधातल्या मधातून पाठबळ देणाऱ्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना संतोष देशमुखच्या हत्येखाली यांना कठोरात कठोर शिक्षा करून यांना फाशीची सजा देण्यात यावी. कारण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र हे पूर्ण मग ह्या ठिकाणी जातीवाद म्हणण्याचा जरी प्रयत्न करण्यात आला तरी मला काही फरक पडत नाही, कारण ही सत्य परिस्थिती आहे आणि राजकारणातील हे राजकारणी नेते जातीवाद करायलेत म्हणून या ठिकाणी आम्हाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत. मग अशा महाक्रूर.